नमस्कार, मी रोहिणी लोकरे, कार्यकारी अभियंता, पर्यावरण विभाग, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. आपणा सर्वांना नम्रपणे विनंती करू इच्छिते की पर्यावरण विभागामार्फत मान्य आयुक्त महोदयांच्या मान्यतेने आणि मार्गदर्शनाखाली आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी अत्रे रंगमंदिर येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये पर्यावरणपूरक गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. सकाळी दहा वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही कार्यशाळा असणार आहे. सर्व शालेय विद्यार्थी आणि नागरिक याचा लाभ घेऊ शकतात आणि त्यांनी अवश्य तो घ्यावा. त्याचप्रमाणे डोंबिवली येथे सावळाराम क्रीडा संकुल या ठिकाणी बंदिस्त क्रीडागृह आहे, त्या ठिकाणी आपण ही कार्यशाळा सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळामध्ये घेणार आहोत. सुमारे पाचशे ते सहाशे विद्यार्थी आणि नागरिक यांचा सहभाग त्या ठिकाणी असणार आहे. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी या कार्यशाळेचा पूर्णपणे लाभ घ्यावा. माती महानगरपालिकेमार्फत मोफत पुरवली जाणार आहे आणि कार्यशाळेमध्ये मूर्तिकार असतील आणि ते मूर्तिकार आपणास गणपती मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण विनामूल्य देतील. या दोन्ही कार्यशाळांचा नागरिकांनी उपभोग घ्यावा, आनंद घ्यावा आणि आपला घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक साजरा करावा अशी सर्वांना नम्र विनंती आहे. गणेश विसर्जनासाठी सुद्धा महानगरपालिकेने कृत्रिम तलावांची योजना केलेली आहे. गणपती विसर्जन देखील आपण कृत्रिम तलावांमध्येच करावं. घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन आपण घरच्या घरी करू शकता किंवा कृत्रिम तलावांचा उपयोग करू शकता किंवा विसर्जन आपल्या दारी ह्या योजनेचा देखील नागरिक चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतात. एकूणच आपण गणपती उत्सव आणि विसर्जन हे दोन्हीही पर्यावरणपूरक करावं अशी सर्व कल्याण डोंबिवली नागरिकांना नम्र विनंती. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.